तर आरोपी मुलामुलींना वाचवण्यासाठी फडणवीस आपल्या लॉ डिग्रीचा वापर करतायत का, असा सवाल Nana Patole यांनी केलेला आहे. देवेंद्र फडणवीसांनी पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी सुद्धा Nana Patole यांनी केलेली आहे. पुणे कार अपघात प्रकरणाची सीबीआय चौकशी करा अशी मागणी काँग्रेस प्रदेशाध्यक्षांनी केली आहे.
आरोपींना वाचवण्यासाठी देवेंद्र फडणवीसांना आपल्या वकिलीचा फायदा, म्हणजे ते त्यांची ती डिग्री आहे, लॉ केलेला आहे त्यांनी, आणि म्हणून त्याचा फायदा अशा धनदागड्या मुलांना आणि मुलींना वाचवण्यासाठी तो उपयोग करतात आहेत. म्हणून मुख्यमंत्र्यांनी त्यांचा तातडीने राजीनामा घ्यावा ही भूमिका काँग्रेस पक्षाची या ठिकाणी आहे. याची एक सीबीआय चौकशी व्हावी आणि तातडीनं मुख्यमंत्र्यांनी पुढे यावं, मुख्यमंत्र्यांनी हे सांगावं, राज्याचे प्रमुख म्हणून त्यांनी पुढं आलं पाहिजे, त्यांनी सांगितलं पाहिजे. महाराष्ट्र ज्या पद्धतीनं पब संस्कृती या भाजप आणि भाजप प्रणित सरकारने या महाराष्ट्रात आणली, त्याच्यामध्ये नवीन पिढीला बर्बाद करण्याचं, ड्रग पाजून बर्बाद करण्याचं पाप हे लोक करतात आहेत, हे स्पष्ट झाल्यानंतर मुख्यमंत्री का चूप आहेत?